बाय बाय बाय, लय लवकर आले बघा तुम्ही. कवाच गेलो होतो तिकडे टरमाळे घेऊन, एवढा उशीर असतोय होय?
तुला काय त्रास झाला?
हा, इथं कपडे धुवायच्यात, परत मग एवढंच बसतात माझ्या नावाने. एकदा चार चार दिवसाचे कपडे एकदा देताय काढून मला.
बाजरी येडा हा ती उगाली कधी नीट बघितली का तू जाऊन तरी कधी?
हा, तुम्ही लय काम करून बघताय बघा. त्या हांड्यावर झाकण ठेवा तेवढं.
तुला उगा मंत्री करावा एखादा, म्हणजे देशाचं कल्याण करते.
अहो, कुत्रे तोंड घालताय ना त्याच्यामध्ये.
कुत्रे दावणीलाच बांधले तवा तोंड घालायला.
तुम्हाला काम सांगितलं का लय हे होतं. जा ते आंघोळ करून घ्या पटकन.
ऋषी उठला का?
नाही, झोपलाय तू. पटकन आवरून घ्या.
मलाच बोलून दिसतंय.
हा.
होय रे, टायवाला अंडर पॅन्ट की.
काय हो? तुम्हाला सगळं तुमचं घेता येत नाही का? सगळं माझ्याच मागं लागायचं. कधी बायकोला सुखाने जगू देणार आहे काय?
काय होत दिलं म्हणून?
तुम्हाला घेता येत नाही, आता बसले ना आंघोळीला. नुसतं पुढं पुढं करायचं यांच्या. धरा. ते पोरगं का उठायचं काय माहिती. ऋषी, उठ लवकर. तुझ्या दाजींची आंघोळ होईन आता पटकन, तू करून घे. उठला का? उठ लवकर. कधी आवरायचं काय माहिती बाई यांच्या म्हणून काम राखाडलं. आंघोळ्या करून घ्यायच्या पटकन, कपडे धुवायला द्यायचे तर.
दाजी, राम राम. दाजी. आयो आयो म्हणा, आयो म्हणा, आयो म्हणा.
बाज काय पण केलं जमतं का? हाय का?
आयो, होता होता, मला आंघोळच करायची. होता होता होता, हा होता. थांबा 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 थांबा.
अरे काय चाललंय?
काय नाही, काय नाही, दाजीला आंघोळ घालतो. दाजी, आयो आयो, एकदा म्हणा, आयो म्हणा, आयो म्हणा.
गपकी. हाय का?
आयो, होता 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 होता, मला आंघोळच करायची. होता.
ए, इकडे बरं इकडे बरं.
होता की. हे.
आता काय झालं?
इकडे.
तुमचं मेवणं तुम्ही बघून घ्या काय करायची ते, मला नका सांगू.
आणखी एकदा एकदा एकदा. आयो म्हणा, आयो आयो म्हणा, आयो.
अरे ती गार पाणी होती ते बघ की.
होती ना मग.
तुम्ही होता की?
तुम्ही होता होता होता. आंघोळ झाली, आंघोळ झाली.
इथं टायवल बिजला पार बघितलं.
भिजू द्या, भिजला तर. आंघोळ झाली.
हे बघ ना काय करतो.
काय चाललंय तुमचं दोघांचं?
पाणी टाकतो ना, आंघोळ घालतो ना दाजीला.
घाल, घाल, घाल.
आयो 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 म्हणा, आयो म्हणा, आयो म्हणा, आयो आयो म्हणा, म्हणा की.
आता का बरं मेवण्याचा आयो करताय?
ती बघ काय करतोय का, लहान गोड मारायला तो.
बघून घ्या. अरे पडशील.
नाही पडत.
काय कळत नाही बाई या माणसांना. मेवण्यावरती जरासं प्रेम दाखवावं माणसाने.
म्हणा की. आयो.
गप गप.
आयो.
गप.
आयो. दाजी, आता आता या आता.
काय बाई या माणसाने नुसतं सगळा राडा करून ठेवलाय.
बघ आता हे टायवल आणि अंडर पॅन्ट सगळं नेलं.
तुम्हाला अक्कल नाही, तुम्ही काय लहान आहेत काय? त्या संग धिंगाणा घालत बसल्या.
पाणी खेळ त्याला काय, ते लय लहान आहे काय का तुला पार काय?
बारीक किती अजून.
बारीक आहे.
आणि मग काय कळतंय होय त्याला? लग्नाच्या आधी बरं त्याला मांडी घेऊन फिरत होती.
हा.
अजून काय पाणी द्यायची तुला?
काय नाही, काय नाही, बस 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 बस, गार होईल.
पाणी
हा, वत थोडं. हा, बस बस.
घे आवरून पटकन.
हा.
आता तुम्ही काय करताय?
आई गप्पा की राव दाजी, दाजी गप्पा ना दाजी.
अहो, भिजताय की तुम्ही असं काय करताय?
अय, अय. काय राव दाजी, असं असतंय राव, मी एकदाच भिजवलं राव तुम्हाला. काय राव दाजी?
सर्दी होईन त्याला, गार पाणी टाकते तुम्ही अंगावर. तुमचं तर बरं ज्ञान गेले बाई म्हटलं.
मला हसेल टाकलो.
अहो त्याने लहान आहे ते, त्याला काय कळत आहे बरं? तुम्ही पण हे लहान लेकरावानी करावं का? त्या ठेवून ते.
ते लहान राहिलं.
लहान राहिलं, लहान राहिलं, तुम्हाला तर काही कळतच नाही. बस झाला आता ठिकाणा.
काय करता दाजी? फोटो कोण आहे ते?
लग्नातले फोटो आहेत.
असं आहे होय.
व्हॉट्सअपला आले.
भारी आल्या आता.
है ना?
हा. आईला काय दाजी, इकडे नेट नाही काय नाही राव. डोंगरात आले की मा कार्डच बंद पडतं, इकडे येऊशीच वाटत नाही. फार आदिवासी होऊन राहता तुम्ही इकडं. द्या ना दाजी हॉटस्पॉट द्या ना राव दाजी, काय राव.
मोबाईल.
हो, हा दाजी, मोबाईल भारी हा. कोणता आहे हो?
विवोचा आहे.
असं आहे होय. अरे दाजी, तुमचं लयच प्रेम आहे राव माझ्यावर राव. लव you Daji, love you. धन्यवाद दाजी हा हॉटस्पॉट दिल्याबद्दल. लक्ष ठेवा तसं.
काय चाललंय ऋषी तुमचं?
काय नाही, हॉटस्पॉट घेतो. इकडे रेंज येत ना, आदिवासी भाग पार इकडं.
यांच्या काय नादी लागतो, चल चहा पाणी करून घे.
चहा नको.
हाय का बटर घेतलेत मी तुझ्यासाठी.
नको नको, चहा नको.
चल चल चल, उठ.
बटर नाही खात मी, नको.
हाय का?
मला भेटेन का?
तुम्हाला ढोसायचं आहे चहा?
पितो तुम्ही दाजी चहा?
नको करू, नको करू. जाऊन.
नाही पितो तुम्ही चहा?
बाहेर ढोसायचं असेल त्यांना चहा.
हा, बहुतेक.
मी येतो गावात जाऊन.
गावात काय आता?
आज सकाळ सकाळ थोडं फिरून यावं म्हणतो. तू तो आवर ना तुझं.
मला पण यायची दाजी मग.
तुला काय नाही, मला काम आहे माझं.
येऊ द्या ना राव दाजी.
आता घरात एवढं लेकरू आलंय, हे करायचं, काम धंदे करायचं सोडून बाहेर हिंडायचे, तुमचं तर नुसतं बाहेर काम असतं.
तू आवरूस तर येतो मी.
मला यायची हा.
तू काय देतो?
येऊ द्या ना राव दाजी, काय राव.
आता एवढं म्हणतोय तर जा की त्याला घेऊन.
चला.
तुम्हाला तर नुसता कटाळा बाई त्याला न्यायचा.
जाऊ का?
हा, लवकर ये. आणि त्याला काहीतरी चारा तिकडं.
हे असं पॅन्ट फिंट घाल की.
पॅन्टल काय झालं आता?
नाही, पॅन्ट हिंडत.
हा, मग चांगली इतकी, आता काय झालं याला?
मस्त चांगले कपडे आहेत. मला लय लाज वाटत नाही भावाची.
आणि मग बघा बरं.
जा घेऊन. अहो, फॅशन आहे आजकालची ती.
चला.
नाही पॅन्ट.
चला राव दाजी.
जा आणि लवकर या.
गावात जाऊ सर, भांडणं तुमची पण.
तसे तर पारा मी औषध घेतो.
नाही, निघ नाही, खायला घेणार राव दाजी, खायला घ्या की.
पैसे नाहीत माझ्याकडे.
हा, पैसे आता गावात ती ओळख नाही का तुमची?
ऐकत जा की तू.
आपण घ्या ना, उधार घ्या.
तो थोडं ऐकत जावा.
उधार घ्या. नाही नाही, आहे करावं नाही, तुम्ही घ्या ना.
हो.
दाजी,
आहे कोणी त्याला द्या बरं, काय द्यायचं ते.
जाऊ, तुम्ही थांबा ना. पैसे पैसे माहिती अहो.
तो पैसे मी देतो.
नको. थांबा ना, तुम्ही खा, थांबा. हो, द्या समोसे द्या.
मला नाही खायचं.
लाडू द्या, बालुशाही द्या, गुलाबजाम द्या.
एवढं?
हा, मग.
एवढं एकटा खाणार का?
मग.
द्या बाई, काय द्यायचं ते द्या बरं.
समोसे द्या.
मी येतो ना तेवढा.
खातो ना.
औषध.
थांबा ना, पण जाऊ आपण औषध आणायला. थांबा. समोसे द्या.
पार्सल घेऊ आपण घरी.
नको ना, तिथं खाऊ पार्सल, काय पार्सल घेऊ परत.
पण इथं खाणं इथं.
अहो पण
पैसे मी देतो सगळं.
थांबा.
घे ना मग आता.
अहो थांबा की.
इथं बस, इथं बस तो.
अहो तुम्ही पण थांबा.
ऐकत
अहो, थांबा राव, बसा इथं, इथं बसा.
ऐकत नाही पोरगी.
बसा.
देव त्याला. काय काय घ्यायचं?
तुम्ही थांबा. धरा लवकर. धरा ना, धरा ना, लय लाजत आहे राव.
एवढं खाणार आहे तू एकटाच?
हा मग.
होय.
मग तुम्ही
खातो ना.
अजून
खा की राव नाही आणखी नको काय.
गावात औषध घेऊन.
थांबा जाऊ ना.
घे. बस. हो, अजून काय लागलं ते बघ, काय लागलं ते?
हा. हो, थांबा ना दाजी.
काय आलं आता?
मोबाईल द्या ना राव, इथं रेंज नाही. अहो, नेट राव द्या, फोन नाही करायची काय गरज, द्या.
फोन करा. फोन करायला लागत.
आपण नाही ना लागत, द्या ना राव.
ऐकतच नाही.
अहो, देणार राव दाजी, तुम्ही पण काही पैसे बघा.
हा, देतो मी. हो, याला लागले होते बघ काय सपोर्ट बरं हो.
हा.
कुठं जाऊ नको.
नाही नाही, तुम्ही या माघारी या लवकर, आम्ही येऊ तिकडं.
इथंच बस, कुठे येऊ नको तिकडं.
बर बर, या लवकर या. हा, या या, इकडे या, इकडे या. ते मुरुम बसरन, दमन या, दमन या.
आणि चालू आहे.
कुठं चाललात तुम्ही? कुठं? कोणाच्या एरीत चाललात?
सच्याच्या.
सच्याच्या एरीत होय.
हा.
बर, चला आपण दाजी नाही तर आमचं नको.
हाय.
असं आहे, चला चला.
चला चला.
टायवल घातला का?
घेतलाय मग दोन चार इथं.
कुठे आहेत नितीन दाजी? दिसलेच नाही का नितीन दाजी? होय नितीन दाजी, नितीन दाजी.
काय झालं?
उठा ना, चला ना राव पवायला.
पाणी वाचतो.
चला की नाही?
चला की नितीन.
नितीन दाजी.
अरे, ऐकत जाणार ऋषी.
काय ऐकत जा राव, चला ना राव, एवढी पोरं गोळा केले तुमच्यासाठी.
अरे, रात्री दारा धरलं मी, तुला समजत
आम्ही येडे आहेत का मग एवढे जण तुम्हाला उठवाय आलो ती? हा, उठा, चला की.
अयो.
अरे चला.
गप्पी.
लईच रे, चला म्हणा.
ऋषी, ऐकत जा तू राव.
नको, चला चला चला.
बरं, तुम्हाला कळत नाही का?
चला चला.
चला
चला चला, उचला.
पोरा स्वरांचा नाद असतो.
धमकी, अरे डोळे उघड.
नाद असतो.
चला.
चप्पल चप्पल राहिली.
राहिली चप्पल राहिली, चला.
माझी घाल ना.
चला लवकर.
चला की.
चला.
चला बाटक्या.
थांबा ना राव.
चला, एवढं भारी, एवढं भारी ऊन पडलंय.
काय नितीन दाजी, थोडा पण जीव नाही का?
त्याला सांग ना राव, अक्कल नसल्या.
उठा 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 उठा.
चला केलं तुम्ही इकडे.
एवढं भारी
काय तुझ्या केलंय आणि मग एवढी पोरं तुमची झाली गोळा केली मी, तुम्ही यायलात राव.
काय राव?
आ, चला ना. मी इकडे
कोणाला तुला अक्कल नाही का?
चला की, आ, चला मग. काय नितीन दाजी, एवढा टाइम लावतेत का कुठं?
आता आलोय ना.
आपण एवढा अर्धा तास तुम्ही उठवायला लावला. I steel body, चला पवायला.
अरे यार, दहा पोरा स्वरांनी जावा पोहाय, म्हाताऱ्या माणसाला कुठं पोहाय नेत असते तुम्ही.
चला राव.
काय ती माणूस राव, आपल्यावर पवाय पण ना एवढा म्हातार झालं का ती.
उलशी काकल आहे का नाही? बरी असं बोलत असतात का?
मग आता तुम्ही मला शिकवणार का? आम्ही काय भिताडाला धरून मुततो का?
तुला पण असं नाही मग असं बोलावं का?
आता तुम्ही आम्हाला शिकवणार? काय बोलायचं आणि काय नाही. अहो, काय बोललो मी? काय वाईट बोललो? आता सगळेच त्यांना ते म्हणतात म्हणले काय बोललो?
कशाला बोलतो? तुझे एवढे आहेत का ती?
अहो, नाही तर, पण आता मग तुम्ही शिकवणार का आम्हाला बोलायला?
असं नाही बोलावं एखाद्याला.
काय नाही बोलावा?
मग
चला, तुमच्यामुळे सगळं झालंय.
माझ्यामुळे ना?
हा, मग.
तिकडून काय चालवतो? इकडून चालता येत नाही बे. बाजरी तुडत येत का ऋषी तिकडे तुला कळतंय?
जायला. अहो, पण तुम्हाला काय त्रास होतोय? तुडा तुडाली तर.
तुला काय सांगावं का नाही रे यार?
मग काय करायचं सांगायची? मग तुम्ही आता मला शिकवणार का तुम्ही? सांगा बरं.
पवायला येऊन देते का परत?
आणि नका येऊन द्याय ना, मी जाणार 2-4 दिवसांनी.
तुम्ही पोरांनो इकडून चाल, ती नाही ऐकत, तुम्ही तरी चाल इकडून. का तुम्हाला बी कळत नाही थोडंफार?
दुसऱ्याचा राग नाही काढायचा बरं का.
कोणाच राग काढलाय मी?
मग काय त्यांच्यावर राग काढता? उद्यापासून येते का ती पोरं?
राग तुम्हाला राग काढलेला वाटतं पोरांना? मी तुम्हाला सांगितलं ना राव फक्त.
आणि मग?
कुणाला राग काढलाय मी ऋषी?
मग काय म्हणले तुम्ही इकडून नका चल, त्याला नाही काय कळत.
मग ती बाजरी तोडल्याला चांगलं आहे की एखाद्याची?
मग कुठं तोडली दाखवा बरं तुम्ही.
हा, मग आता ते बघ बरं खाली पाय दिलेलं.
मग द्याय ना, काय होतं एका बाजरीने काय होणार?
नाही हो.
तो माडी बांधणार आहे का तो माणूस?
माडी बांधाय तसं करीत आहेत का मग? उपटून टाकावं मग.
मग काढा उपटून चला.
हा का?
आणि मग चला.
काय पण काय असं.
तिथून निघाल्यापासून तुमची बुळबुळ बघतोय राव.
एकटा आणला अरे रात्रभर दार धरलंय माई मला माहिती किती त्रास झालाय.
चला, रात्रभर दार धरले, उपकार केला दार धरले म्हणून.
येत जा की दाऱ्यावर सोबत राव.
काय गरज नाही, चला. तुमचं वावर तुम्ही पैसे खा, मी काय येऊ? चला लवकर.
पाहू आता इथे मी पावत नसतो तुम्ही, मी बघतो मी.
मग काय आलात इथं? आलात काय आलात तुम्ही मला सांगा, काय आलात तुम्ही?
तुम्हाला
चला.
ऐकतच नाही राव.
थोडा कपडे काढा, कपडे काढा, चला.
हो तुम्ही.
नका दाजी, तुम्ही आधी उड्या आणा.
हा.
हा, आधी तुम्ही उड्या आणा, नाही तर मग नाही, मग नाही पोहायचं.
ऐकतच नाही राव तुम्ही.
बोकड बसेल परत तुमच्या.
असं बोल.
बघत काय असलं, उड्या आणा, चला लवकर. आहे, थांबा, कोण नका उड्या आणा, थांबा, उरका लवकर.
काढा कपडे पोरांनो.
नाही, थांबा, आधी उड्या आणू द्या.
कपडे काढा.
थांबा, तुम्ही आधी उड्या आणा ना. लय बुळबुळ राव.
फारच येड्यावानी केलं जमतं का?
उरका लवकर आता, येड्या याच्यात काय येड्यानी? आलो आलो, काय कसं बसला काय? नरड्यात पाणी गेलं पार. तसं बाजूला.
वाव!
इकडं पडेल ना राव, बाजू सारखा, तिकडे सारखा पडेल का?
ये.
येऊ का?
ये.
लय भारी पाणी, लवकर खा.
येणार का तू शिक? थांबा, थांबा एक मिनिट. बुडीतोय. गप्पी. चला, ए, गप्पी लागल. लागल. तुम्ही. सांगा की मग. आता काय केलं मी? दगड माय. हात्या, हात्या, चला, हात्या. हात्या ना. बुडायला लागलं. हात्या बुडायला लागलं. हो, बुडायला लागलं. हात्या ना. हात्या म्हणा. मामा, सांगा की राव त्याला, बघा. हात्या ना, मामा, बघा ना. हात्या ना. सांगा ना, बाबा. मामा, मुटका कसं येतोय सांगा बरं का. किती पाणी उडतंय सांगा. सांगा बरं का दाजी.
सांगतो ना.
अ, दाजी, उडी हाणा नाही तर मग आणखी माझी दाजी. बाप रे, उडी हाणा राव. नाही तर टाकू आणखी.
बाप, मी आंघोळ करतो घरी. आहे का?
दाजी.
सांगा ना त्याला.
ए, तसं नको करू. अहो, मामा, राव ना, एक उडी हाणायला. हाणायला. तशी उडी असती का?
सांगा ना त्याला सर.
तशी असती का राव उडी? वर या, वर या. चला आता.
आता मला सांगा.
ॲप खेळत आहे. तर उशीर कशाला? क्लासिक रम्मी ॲप डाउनलोड करण्यासाठी खाली दिलेली लिंक, त्यावर क्लिक करा आणि डाउनलोड.